या ठिकाणी
बरं, थोडं पुढे या जरा, घसा घसा माझा बसलेला आहे, थोडं पुढे या.
अहो या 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 तुम्ही
अं, बरं, पहिल्यांदा वाढदिवसानिमित्त काकांना शुभेच्छा देतो आणि सोमनाथ, गांधी, आमचा निलेश, बंटी, ज्यांची नावं घेतली ते सगळे देव, ज्यांची नावं नाही घेतली तुम्ही सगळे महादेव.
या या इकडं.
मला सगळ्यांना good more morning, good more morning, good more morning. आज पंधरा तारीख ऑक्टोबर, अब्दुल कलाम कॉलेजमध्ये असताना त्यांनी पेपर टाकले आणि त्याच्या याच्यावर त्यांनी आपल्या शिक्षणाचा खर्च भागवला. त्यामुळं पंधरा ऑक्टोबरपासून प्रेरणा, आपलं वाचन प्रेरणा दिन आणि वृत्तपत्र विक्रेता संघ यांनी देखील तो दिवस साजरा करायचं ठरवलं. मला वाटतं बाळशास्त्री जांभेकरांनी पहिलं दर्पण नावाचं वृत्तपत्र काढलं होतं. मी दहा वर्षापासून प्रिंट मीडियामध्ये आहे. सगुण निर्गुण माझा शेवटचा ब्लॉग महाराष्ट्र टाइम्समध्ये तुम्ही संपादकीय पानावर बघितलाच असेल. सकाळला परिमळ लिहित होतो, आयब्रोवनला मशागत लिहित होतो, लोकमतला बावीसकर असताना मनशांती लिहित होतो. सगळं पुढारी, पुण्यनगरी, अजका आनंद, प्रभात, जेवढे वर्तमानपत्र आहे सगळ्या वर्तमानपत्रामध्ये मी संपादकीय पानाचे ब्लॉग लिहितो. सगळ्या चॅनलवर एबीपी माझा, झी चोवीस तास, साम मराठी, दूरदर्शन, आकाशवाणीवर मी चिंतनमध्ये बोलतो. त्यामुळं तुमचा माझा जरी डायरेक्ट परिचय नसला तरी मी तुमच्याशी फार कनेक्ट आहे. मी ऑनलाईन लिहितो आणि तुम्ही हे सगळं घराघरात पोहोचवता, त्यामुळं खऱ्या अर्थानं तुमचं योगदान महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही सगळेजण उद्योजक आहात. तुमच्याकडं प्रत्येक एका माणसाकडं पाच पाच पोरं तरी कामाला आहेत, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही एका कंपनीचे सीईओ आहात आणि तुम्ही उद्योजक आहात. त्यामुळे तुम्हा सगळ्या उद्योजकांना मी सलाम करतो. आणि हे काम आहे ना, हे खूप अवघड काम आहे. कुठल्याही ऋतूमध्ये तुम्ही सगळेजण अगदी कोरोनाच्या काळामध्ये पण सहा ते सात तास सात दिवस सेवा फक्त बंद होती, नंतर महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी सेवा तुम्ही दिलेली आहे.
हॅलो, हां, ब काय करू?
जीवाची पर्वा न करता तुम्ही हे काम केलेलं आहे, त्या कामाला मी सलाम करतो. अब्दुल कलामांना देखील सलाम करतो की एक पेपर टाकणारा माणूस देशाचा राष्ट्रपती होऊ शकतो आणि महान शास्त्रज्ञ म्हणून तो उदयास येतो.
बरं बरं, जाताना घेऊन जातो. हो.
तर तुमच्यामध्ये मी उद्याचे राष्ट्रपती बघतोय, उद्याचे मिनिस्टर बघतोय, असं काही नाही. एक चहा विकणारा माणूस जर पंतप्रधान होऊ शकत असेल, एक रिक्षा चालवणारा मुलगा जर सीएम होत असेल, तर तुमच्यातून कोणीही उद्या त्या पदावर बसू शकतो. तुम्हाला मी खूप शुभेच्छा देतो. हा जो संघ आहे हा एकत्र ठेवा. गौतम बुद्ध म्हणाले की संगम शरणम गच्छामी, संघाला शरण जा. संघ कसा असावा? तर गौतम बुद्ध म्हणाले एकमेकांवर प्रेम करणारा, पडत्या काळात एकमेकांना साथ देणारा, एकमेकांना समजून घेणारा, एकमेकांच्या विचारांचे विचार स्थापित करणारा आणि एकमेकांच्या प्रगतीसाठी झटणारा असा संघ नेहमी पुढे जातो.
हम्म मी कुठे आहे?
असा हा संघ ठेवा. एक लक्षात ठेवा, संघाची ताकद खूप महत्वाची आहे, कारण तुमच्याकडे जर संघ असेल ना तर तुम्हाला किंमत आहे. आज जगामध्ये ना सगळीकडे बघा, प्रत्येकाचे आपापले संघ आहेत. त्यामुळं बुद्ध म्हणाले, विवेकानंद म्हणाले, आज मी एकीच्या प्रेमात पडलो. सभा अवाक झाली, म्हणजे कोण आहे अशी लावण्यवती? विवेकानंद राजपिंड योगी प्रेमात पडला, तर विवेकानंद म्हणजे संघटना. त्यामुळे संघटना महत्वाची, एकमेकांना बांधून ठेवा. आणि संघ जर महत्वाचा असेल ना, तुमची कुठलीही मागणी पूर्ण होऊ शकते. तुमच्याकडे मी आत्ताच्या काळात सांगतो, पाचशे जर तुमच्याकडे असतील ना, आमदार तुमच्या दारात येणार. त्यामुळे संघटना मजबूत ठेवा. संघटना हे मेन आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की संघटना सुशिक्षित लोकांची एकत्र ठेवणं अवघड आहे, बेडकांचं तराजूत वजन करण्यासारखं आहे. एक बेडूक टाकला की दुसरा कधी कधी पटकन उडी मारून निघू शकतो, कारण अहंकार माणसाला असतो. त्यामुळं पानिपतच्या युद्धामध्ये पण बघा, मोहम्मद शाह अब्दाली ज्या वेळेला ऑब्झर्वेशन करत होता पलीकडच्या तीरावर, त्यावेळेला म्हणला मराठ्यांनी चुली लावल्या होत्या. म्हणलं एवढं सैनिक आहे का मराठ्यांचं? तर त्यांनी सांगितलं त्याच्या लोकांनी, नाही, या प्रत्येक मराठ्यांनी आपली चूल सेपरेट सेपरेट लावलेली आहे. मग मोहम्मद शाह अब्दाली म्हणला, जर मराठे जेवण करताना एकत्र येत नसतील तर या आपल्यासमोर काय टिकणार आहे? आणि त्या युद्धामध्ये आपला पराभव झाला.
फोटो आने को मांगता है.
त्यामुळे संघटना महत्वाची आहे.
कौन सा? मेरा आने को मांगता है.
मतभेद विसरून अहंकार थोडा बाजूला ठेवून संघटना चांगली ठेवा आणि संघाची वाढ करा.
पे, पेपर में और मेरे हाथ में थोड़ी है. कमो को बोल
संघाची वाढ केली निश्चितच तुमचा विकास आहे.
बोलेंगे ना लोकमत वाले को है ना उधर.
आजच्या या दिनानिमित्त तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा प्रदान करतो.
यार,
माझी काही मदत लागली तर ऑलवेज तुम्ही कधी मला बोलवा. खूप खूप धन्यवाद.
हे काय चालले?
पुल देशपांडे म्हणायचे, वेदना आणि आनंद दोन्ही फार चांगल्या बोलतात, पण वक्त्याचं
त्याच्यानं ते ज्यांचा सत्कार
रेकॉर्ड होतोय,
भाषण जास्त लांबलं की श्रोत्यांना ज्या वेदना होतात त्या फार चांगल्या बोलत नाही.
मी काय म्हणतोय?
मला साडेसहा वाजता कुठल्याही परिस्थितीत निघायचे. Thank you, thank you, thank you. आणि जातीभेदाचं विष हे दूर करण्यासाठीचा पण आजचा दिवस आहे.
रेकॉर्ड होतोय.
अब्दुल कलाम मुस्लिम होते, पण अख्खा भारत देश आहे ना अब्दुल कलाम आज पण सॅल्यूट करतोय. त्यामुळे जातीभेदाचं विष विष ज्याने आज भारताची मोठी हानी झाली ते दूर करण्यासाठी पण तुम्ही प्रयत्न करा, कारण तुम्ही प्रत्येक जण एक एक हजार लोकांशी कनेक्टेड आहात. त्यामुळे जातीभेद दूर करण्यासाठी पण आपलं काम करायचे. धन्यवाद.
टोपी घाला डोक्यात, तुमची घाला डोक्यात. ती आई समोर उभी.
धन्यवाद सर. या ठिकाणी आपण बहुमूल्य वेळ काढून या ठिकाणी आजच्या दिवसाचं जे काही महत्त्व असं आहे ते आपल्या उपस्थित सर्व मान्यवरांना या ठिकाणी आपण त्यांचं महत्त्व पटवून दिलं. पद्मावती वृत्तपत्र विभागाच्या वतीने आपण आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. विभागाच्या वतीने आपला एक छोटासा सन्मान होता, वेळेअभावी तुम्हाला जायचं असल्यामुळे पहिला सन्मान आपण तुमचा घेतोय.
माझं काय
नाही तरी आपला एक मान सन्मान.
टोपी घातली का?
काय?